न्यायाधीशाच्या बोगस सह्या घेतल्याप्रकरणी लिपिकासह वकिलांना अटक करण्यात आलेली आहे. बोगस सह्या करून वारस दाखले दाखल बनवले होते, लाखोंचा अपहार केला होता. पनवेल येथील दिवाणी न्यायालयामधला हा प्रकार आहे. लिपिकाने न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या बोगस सह्या करून वारस दाखले बनवले होते. लिपिकासह दोन वकिलांना अटक करण्यात आलेली आहे. पनवेल येथील दिवाणी न्यायालयामध्ये कार्यरत असलेल्या दीपक फड या लिपिकाने चक्क न्यायाधीशांसह न्यायालयातील सहाय्यक अधीक्षकांच्या बोगस सह्या घेतल्या होत्या. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, अधिकचा तपशील. काही तांत्रिक कारणामुळे कविता यांचा संपर्क होत नाहीये, मात्र या बोगस सह्या करून त्यावर न्यायालयाचे शिक्के मारून बनावट वारस दाखले तयार केल्याचा धक्कादायक प्रकरण हे आता उघडकीस आलेलं आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कविता, काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच जान्हवी, पनवेल येथील दिवाणी न्यायालयात कार्यरत असलेल्या दीपक फड या लिपिकाने जे आहे चक्क न्यायालयांसह न्यायालयातील न्यायाधीशांसह न्यायालयातील सहाय्यक अधीक्षकांच्या बोगस सह्या घेऊन जे आहे या ठिकाणी बनावट वारस दाखले तयार केल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो उघड उघड झालेला आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दीपक फड याला ताब्यात घेतलेलं होतं आणि ताब्या ताब्यात घेतल्यानंतर चौकशी केली असता त्यांनी पनवेल दिवाणी न्यायालयात दाखल होणाऱ्या वारस दाखल्यांच्या चौकशी अर्ज प्रकरणांमध्ये बोगस चलन बनवून त्या माध्यमातून त्याने लाखो रुपयांचा अपहार केल्याचं देखील उघडकीस आलेलं आहे. आणि या प्रकरणी पोलिसांनी वकील योगेश केळकर आणि अमर पटवर्धन यांना देखील अटक केली असून बोगस वारस दाखल्याच्या आरोपींची यादी देखील आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे.
जी धन्यवाद कविता, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.